नमस्कार मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी घरकुलासाठी ऑनलाईन पद्धतीने सेल्फ सर्वे केला आहे आणि तो सर्वे यशस्वी झालेला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. भारत सरकारच्या ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून अशा सर्व लाभार्थ्यांची यादी ही प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता या निवड यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे का आणि जर आलेलं असेल तर तुम्हाला अनुदान किती मंजूर झालेलं आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या योजनेसंदर्भात आणि पुढील महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा आणि सर्च बारमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे pmayg.nic.in ही वेबसाईट टाकून सर्च करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तीन रेषा या ठिकाणी दिसत आहे. या तीन रेषावरती आपल्याला आता क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आवास स्वॅप नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावरती परत एकदा क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आवास स्वॅपमध्ये आपल्याला खाली पर्याय दिसत आहे. यामध्ये रिपोर्ट या पर्यायावरती आपल्याला परत एकदा क्लिक करून घ्यायचे आहे. वरती टच केल्यानंतर आपल्या समोर या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. ते आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये अनेक ऑप्शन आपल्याला दिसत आहे. खाली खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला एक नवीन ऑप्शन या ठिकाणी ऍड झालेलं दिसत आहे. पूर्वी ते या पेजवरती ऑप्शन नव्हतं, ते आता या ठिकाणी ऍड झालेलं दिसत आहे. यामध्ये आपण बघू शकतो आवास प्लस रिपोर्ट या ऑप्शनमध्ये तीन पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या तीन पर्यायापैकी आपल्याला नंबर 3चं पर्यायावरती क्लिक करायचं आहे, ज्यात दिला आहे Awas plus category wise data summary. या ऑप्शनला आपल्याला टच करायचे आहे. या ऑप्शनला टच केल्यानंतर पुढे पेज आपलं ओपन होणार आहे. या पेजवरती आपण आता ऑल स्टेट दिले आहे. यामध्ये आपलं राज्य व्यवस्थित निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा कोणता आहे ते या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा तालुका या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. तालुक्याची लिस्ट दिसेल, त्या ठिकाणी तुमचा तालुका व्यवस्थित निवडायचा आहे.
त्यानंतर तुमचं ग्रामपंचायत या ठिकाणी व्यवस्थित निवडायची आहे. तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे नाव यामध्ये दाखवले जात आहे. यामध्ये तुमचं ग्रामपंचायतचं नाव कोणतं आहे ते तुम्ही व्यवस्थित निवडायचे आहे. त्यानंतर खाली आहे सबमिट, या ऑप्शनवरती आपण आता क्लिक करणार आहे. मित्रांनो, सध्या मी तुमच्यासमोर एका ग्रामपंचायतची घरकुल लाभार्थ्यांची यादी स्क्रीनवरती दाखवत आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचा या ठिकाणी आल्यानंतर गोंधळ निर्माण होत आहे. अनेक जण म्हणत आहे की ही यादी जुनी आहे आणि मी जी यादी दाखवत आहे ही यादी जुन्या लाभार्थ्यांची दाखवत आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, ही यादी शासनाच्या मार्फत नव्याने अपडेट केलेली आहे. तुम्ही एकदा स्वतः या पोर्टलवरती जाऊन नीट तपासा. या ग्रामपंचायतच्या यादीमध्ये पूर्वी फक्त 14 जुने लाभार्थी होते, पण आता आवास प्लसच्या माध्यमातून नवीन लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर या यादीत एकूण 98 लाभार्थ्यांचे नावे नव्याने समाविष्ट करण्यात आलेली आहे. आता या यादीमध्ये तुम्हाला लाभार्थ्यांचे नाव दिसत आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची निवड ज्या तारखेला झालेली आहे ती तारीख सुद्धा आपल्याला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे. या लाभार्थ्यांची जी निवड झाली आहे 4 जून 2025, म्हणजेच या महिन्यात 4 तारखेला या लाभार्थ्यांची निवड झालेली आहे. आजची जी तारीख आहे मित्रांनो 11 जून 2025. यातून स्पष्ट होत आहे की यादी एकदम नवीन आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी जे लाभार्थ्यांची निवड झालेली आहे या लाभार्थ्यांची निवडचा जो वर्ष आहे तो वर्ष सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे दिलेला आहे. 2025 आणि 26 या वर्षासाठी या लाभार्थ्यांची निवड झालेली आहे आणि निवड झाल्यानंतर या लाभार्थ्यांना जी घरकुलाची रक्कम मिळणार आहे ती रक्कम सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला खात्रीपूर्वक परत एकदा सांगतो की ही यादी जी आहे ही नवीन अपडेटेड यादी आहे. घरकुल सर्वेमध्ये ऑनलाईन पद्धतीने ज्या लाभार्थ्यांनी यशस्वी सर्वे केलेला आहे अशा सर्व लाभार्थ्यांची यादी याच ठिकाणी तुमचे नाव येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर गोंधळ निर्माण करू नका आणि जुनी आहे जुनी आहे करून दुर्लक्ष करू नका. स्वतः एकदा व्यवस्थित या ठिकाणी आपलं नाव चेक करा. नाव नसेल तर परत तुमचं नाव याच ठिकाणी येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर व्यवस्थित तुमचं नाव चेक करून घ्या. मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती 100% खरी आहे. माहिती जर आवडली असेल तर इतर गरजू लाभार्थ्यांना शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. याबाबत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.